पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी पुण्यातील पाच मानाच्या गणपतींचे दर्शन घेतले. त्यानंतर त्यांनी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाची आरती केली. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्यापासून पुण्यातील गणपतीचे दर्शन घेण्याची आमच्या घरात परंपरा असून मी देखील गणेशोत्सवात गणपतीच्या दर्शनासाठी नियमितपणे येत असते. महाराष्ट्रातील जनतेच्या सुखसमृद्धीसाठी आपण बाप्पाच्या चरणी प्रार्थना केली असल्याचे त्यांनी शिवशाही न्यूजला बोलताना सांगितले. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
दगडूशेठ हलवाई गणेश मंडळ इथे दगडूशेठ गणपतीचं दर्शन घ्यायला मी दरवर्षी आवर्जून येते. माझे पिता गोपीनाथ मुंडे साहेब हेही आवर्जून यायचे. गेले अनेक वर्ष गणेशोत्सवाला न चुकता मी सगळ्या मानाच्या गणपतीचे दर्शन घेते. आमच्या माधुरीताई मिसाळ आमच्या नेत्या देखील माझ्यासोबत आहेत आणि सर्व गणेश भक्तांना मी खूप खूप शुभेच्छा देते आणि खूप कौतुक करते की खूप चांगलं नियोजन गर्दीचं इथे केलं चाललंय. त्याबद्दल इथल्या प्रशासनाचं, पोलीस प्रशासनाचं, सर्वांचं खूप कौतुक.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.